श्री स्वामी समर्थ. झोपेत स्वप्न पडणे ही आपल्यासाठी सामान्य गोष्ट आहे, परंतु आपली काही स्वप्ने आपल्याला भविष्यात घडणाऱ्या घटनांबद्दल चेतावणी देखील देतात. स्वप्नांशी संबंधित एक शास्त्र आहे, ज्याला स्वप्नशास्त्र असे म्हणतात. एखाद्या व्यक्तीला वारंवार उंच भिंतीवर बसल्याचे स्वप्न पडले तर ते खूप शुभ मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात खूप प्रगती होणार आहे, तसेच तुमचे एखादे प्रलंबित कामही पूर्ण होऊ शकते. स्वप्नशास्त्रात असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात वारंवार देवदेवतांचे दर्शन होत असेल तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. दुसरीकडे जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात भगवान श्रीकृष्ण बासरी वाजवताना दिसले तर ते तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभ चिन्ह आहे. स्वप्नशास्त्रानुसार या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुमच्या जीवनात आनंद येणार आहे. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात पाऊस पडताना दिसला तर ते शुभ स्वप्न मानले जाते. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की लवकरच तुमचे सर्व त्रास संपणार आहेत. या सोबतच पावसाचे स्वप्न पाहणे देखील आर्थिक लाभाचे संकेत देते. स्वप्नशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात पुन्हा पुन्हा जळणारा दिवा दिसला तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते. अशी स्वप्ने पाहण्याचा अर्थ असा होतो की तुम्हाला अचानक कुठूनतरी पैसे मिळणार आहेत. यामुळे तुम्हाला पैशाशी संबंधित समस्यांपासून लवकरच आराम मिळेल. तुम्हाला आमची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.